नमस्कार. सध्या देशात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. राज्यात 4 टप्प्यातील मतदान झाले आहे. राज्यात गेल्या 5 वर्षात घडलेल्या अभूतपूर्व घडामोडी पाहता मतदारांचा कौल कोणाला हा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. 4 जूनला निवडणुकीचा निकाल जाहीर होईल, त्याकडे देशाचं लक्ष लागलं आहे. लोकसभा निवडणुकीतील कामगिरीवर राज्यातील अनेक नेत्यांचे भवितव्य ठरेल. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिवसेना उबाठाचे प्रमुख uddhav thackeray आणि राष्ट्रवादी शरद पक्षाचे अध्यक्ष sharad pawar या सगळ्या नेत्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार, शिंदेच कायम राहणार, अजित पवारांना संधी मिळणार की राज्याचं नेतृत्व भाजपाकडे जाणार आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा येणार, असे अनेक प्रश्न मतदारांना पडले आहेत. त्याबद्दल विचारले असता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री शिंदे यांच्याच नेतृत्वाची लढाई लढली जाईल याचा पुनरुच्चार केला. विधानसभा निवडणुकीनंतर काय करायचं याचा निर्णय आमचा पक्ष करेल. वापरा आणि फेका हे आमचे धोरण नाही. आमची महायुती आहे. निवडणूक होईपर्यंत शिंदेच मुख्यमंत्री असतील, त्यानंतर पक्ष निर्णय घेईल. कोणीही मुख्यमंत्री होण्याची अपेक्षा ठेवणं, स्वप्न पाहणं चुकीचं नाही. अजित पवार राजकारणात भजन करायला किंवा आमची पालखी व्हायला आले नाहीत. त्यांच्या मनात मुख्यमंत्री होण्याची इच्छा, महत्वाकांक्षा असू शकते, त्यात गैर नाही, असंही फडणवीस म्हणाले. इच्छा आकांक्षा असण्यात काही चुकीचं नाही, पण राजकीय वास्तवही लक्षात घ्यायला हवं. सध्याच्या घडीला भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. विधानसभेनंतरही तीच परिस्थिती आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, त्यावेळी शिंदे आणि अजित पवारांशी चर्चा केली जाईल, असंही फडणवीस म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होईल का, असा प्रश्न खासदार प्रफुल्ल पटेल यांनाही विचारण्यात आला. त्यावर राजकारणात काहीही होऊ शकते असं सूचक उत्तर त्यांनी केलं. eknath shinde मुख्यमंत्री होतील असे कोणाला वाटत होते का, असा प्रतिप्रश्न त्यांनी केला. आमच्या पक्षाला नेतृत्व मिळावे किंवा आमच्या नेत्याकडे मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न करणार नाही का? पण प्रत्येक गोष्ट वास्तवाचा विचार करून करावी लागते. इच्छा प्रत्येकाची होती. शरद पवारांनाही पंतप्रधान होण्याची इच्छा होती, पण तसे घडले नाही. संधी आली होती, पण त्यांनी ती गमावली, असंही पटेल यांनी सांगितलं. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.